राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. नवप्रभा प्रकल्पांतर्गत शिवांश दूध संकलन केंद्र राहता आयोजित शेतकरी प्रशिक्षण कार्यशाळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत यशस्वीरित्या पार पडली. मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केलवड इथं नवप्रभा प्रकल्पांतर्गत एक दिवसीय पशुपालन प्रशिक्षण कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेत परिसरातील महिला पशुपालकांचा मोठा सहभाग दिसून आला. या कार्यशाळेचं आयोजन शिवांश दूध संकलन केंद्राचे चेअरमन श्री शुभम बडे यांच्या पुढाकारानं करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट गुणवत्तापूर्ण व शुद्ध दूध उत्पादनासाठी पशुपालकांचं प्रशिक्षण घेतलेलं होतं. प्रशिक्षणासाठी समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळा राहता येथील संचालक doctor Nilesh Khade, Rahuri semen station N D D B dairy services येथील डॉक्टर कवाने व श्रीमती स्नेहल जाधव यांनी प्रमुख मार्गदर्शन केलं. तज्ज्ञांनी जनावरांचे आरोग्य व्यवस्थापन, चारा नियोजन, स्वच्छ दूध उत्पादन, घरगुती उपचार पद्धती या विषयावर अत्यंत उपयुक्त माहिती दिली. यावेळी शेतकऱ्यांनी उपस्थित तज्ज्ञ डॉक्टरांना आपले प्रश्न विचारून अडचणीवर समाधानकारक उत्तर व मार्गदर्शन मिळवलं. प्रसंगी शिवांश डेअरी फार्मचे चेअरमन शुभम बडे म्हणाले की दैवत उद्योग समूहाचे चेअरमन केशवराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त दूध उत्पादन कसं करता येईल, स्वच्छ व अँटीबायोटिक फ्री दूध तयार करण्यावर आपण काम करतोय, यासाठी प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी सूर्यभान बडे, प्रवीण बडे, संकेत फलके, श्रेयस शिंदे, श्रीकांत शिंदे, डॉक्टर अक्षय घोरपडे, डॉक्टर प्रताप घोरपडे, डॉक्टर बापू घोरपडे, सय्यद साहेब, नवनाथ दूध संकलन व शीतकरण केंद्राचे अधिकारी व कर्मचारी तसेच परिसरातील पशुपालक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनाथ दूध संकलन आणि शीतकरण केंद्र टाकळी मिया यांच्या अंतर्गत आपण प्रोजेक्ट नवप्रभा याची सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पशुधन आहे आणि साधारणतः चोवीस टक्के दूध हे जगाच्या मार्केटमध्ये भारताकडून उपलब्ध करण्यात येतं. परंतु भारताच्या दूध धंद्या धंद्यांच्या समोर असे अनेक चॅलेंजेस सध्या आहेत. त्यामध्ये दुधाची गुणवत्ता, प्रोडक्टिव्हिटी, ॲनिमलची प्रोडक्टिव्हिटी, त्याचबरोबर असंतुलित अशा प्रकारचं जे चाऱ्याचं व्यवस्थापन, अशा अनेक कारणांमुळं दुधाचे दर हे शेतकऱ्यांना परवडत नाहीत, कारण त्याची प्रोडक्शन कॉस्ट ही प्रचंड वाढलेली आहे. साधारणतः बत्तीस ते पस्तीस रुपयाच्या आसपास शेतकऱ्यांना प्रोडक्शन कॉस्ट मोजावी लागते. त्याचबरोबर त्याचबरोबर अनऑर्गॅनिक अनऑर्गनाईज अशा प्रकारचा हा दुग्ध व्यवसाय आहे. त्याला कुठेतरी ऑर्गनाईज करणं, शेतकऱ्यांच्या बरोबर एकत्रितपणे काम करणं, त्यांच्याबरोबर त्यांच्या गोट्यामध्ये जाऊन काम करणं आणि त्यांचा हा व्यवसाय हा परवडणारा, कमी कष्टाचा आणि तो वाढला पाहिजे या दृष्टीनं काम करण्यासाठी आम्ही या योजनेची खऱ्या अर्थानं सुरुवात केलेली आहे. या योजनेसाठी आम्ही महिलांच्या बरोबर काम करण्यासाठी दैवत दिदी ही प्रत्येक गावामध्ये अपॉइंट करण्याचं ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही वीस गावं पायलट म्हणून त्याच्यासाठी निवडलेली आहेत. त्या प्रत्येक गावामध्ये ती दैवत दिदी त्या महिलांच्या बरोबर, कारण भारतामध्ये बऱ्यापैकी गोठ्यावरती काम करणारी ती माय माऊलीच असते आणि तिला प्रशिक्षित करणं आणि तिच्याकडून तिचा व्यवसाय हा नफ्याचा आणि कमी कष्टाचा करून घेणं आणि त्यामुळंच हा व्यवसाय वाढेल आणि ग्राहकांना खऱ्या अर्थानं स्वच्छ, ताजं आणि निर्भेळ अशा प्रकारचं दूध मिळेल या दृष्टिकोनातून हा प्रकल्प आम्ही इथे साकारत आहोत. कारण लवकरच आमच्याकडे ह्या दुधावरती प्रोसेस करण्यासाठीचा एक नवीन प्रोजेक्ट आम्ही सुरू करतो आहोत. त्याच्या माध्यमातून साधारणतः पाच लाख लिटर दूध आपल्याला प्रोडक्टमध्ये कन्व्हर्ट करून व्हॅल्यू ॲडिशन केल्यामुळं कदाचित आपल्याला जास्त दर देणं शेतकऱ्यांना शक्य होईल. परंतु त्याचबरोबर त्याची प्रोडक्शन कॉस्ट बत्तीस रुपयावरून वीस रुपयापर्यंत आणल्यानंतर बारा रुपयाचा फायदा प्रति लिटर शेतकऱ्यांना निव्वळ होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं पशुधन आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आणि त्या ग्रामीण भागासाठी एक चांगलं मॉडेल प्रोजेक्ट नवप्रभाच्या माध्यमातून आम्हाला देता येणार आहे. याच्यामध्ये गोठ्यामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्या महिलांनी आमच्या मार्गदर्शनानुसार जर काम केलं तर त्यांना आपण प्रति लिटर पन्नास पैशाप्रमाणे दर महिन्याला फरक देण्याचं याच्यामध्ये ठरवलेलं आहे. परंतु त्यांच्या माध्यमातून येणारं दूध हे antibiotic free, aflatoxin free, adulteration free आणि ताजं आणि स्वच्छ असायला हवं. त्यांनी दोनही टाईम दूध डेअरीला पोच केलेलं पाहिजे आणि त्याचं फॅट आणि एस एन एफ अर्थात टोटल सॉलिड्स हे बारा टक्क्यापेक्षा जास्त असायला हवं, अशा प्रकारच्या त्याच्यामध्ये अटी शर्ती असणार आहेत. त्यांनी गायींचं नियोजन करताना त्यांना संतुलित चारा दिला पाहिजे. संतुलित संतुलित पशु आहार दिल्यामुळं गायीचं आरोग्य व्यवस्थित राहणार आहे. त्याचबरोबर अफ्लाटॉक्सिन विरहित अशा प्रकारचं चाऱ्याचं व्यवस्थापन जर का त्यांच्या माध्यमातून झालं तर अतिशय चांगले प्रोडक्ट्स आपण ग्राहकांना उपलब्ध करून देऊ शकू.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.